प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास सकला लाच दिली तर दुसरा देतो, सकला लाच दिली तर दुसरा देतो ही बबलू जातक कथा मी आपणापुढे सादर करत आहे. एकदा बोधिसत्व पाथरवटाच्या कुडात जन्माला आला. पाथरवट म्हणजे माहीतच आहे, जाता वरवंटा पाटा खलबत्ता तयार कर, दगडापासून ज्या वस्तू तयार करतात ते पाथरवट असतात. त्या कुडामध्ये जन्माला आला आणि कुडाच्या कर्माप्रमाणे तो त्याचा धंदा सुरू केला. एकदा काशी राष्ट्राच्या काशी राष्ट्रात एक सधन व्यापारी राहत होता आणि तो खूप सधन होता. खेडेगाव होतं, सधन होता, त्याच्याजवळ जमीन जुमला खूप होता. पण काय झालं की त्याच्या घरातील एक एक व्यक्ती अशी मरण पावली. त्याच्या घरातील एक एक व्यक्ती अशी मरण पावली आणि शेवटी काय झालं, तो व्यापारीसुद्धा मरून गेला आणि मग ते घर असं ओस पडलं. पण त्याची बायको जी होती, त्याची बायको अशी उंदरीण होऊन त्या धनाच्या लोभाने तिला ते त्याच्याजवळ पुष्कळ धन होतं, सोन्याची नाणी होती, तर धनाच्या लोभाने ती उंदरीण बनून त्या धनावर राखण करू लागले. आणि जे काही त्या व्यापाराचं खेडेगाव होतं त्या व्यापाराच्याच भरोसे ते जगत होते. मग ते सुद्धा हळूहळू ते गावसुद्धा नष्ट झालं आणि म्हणजे ते गाव असं ओस पडलं. आणि त्या ओस गावाजवळच बोधिसत्व आपला धंदा करण्याकरता एक खेडेगाव होतं, त्या ओस गावाजवळ बोधिसत्व त्या खेड्यात गेला आणि मग तिथून निघायचा. हे व्यापाऱ्याच्या घराजवळ जे मोठमोठे दगड पडलेले आहे, तो रोजच ते दगड साफ करायचा, स्वच्छ करायचा आणि दुसऱ्याला विकायचा, त्याच्यावर आपले गुजराण करायचं. एके दिवशी त्या उंदरीनं बघितलं, बघा म्हणे हा माणूस रोजच इथं येतो, इतके कष्ट करतो, आपल्याजवळ इतकं धन आहे, तर याला जर दिलं तर हा किती सुखाने खाईन, याची बायको पोरं किती सुखाने नांदतील. अशा प्रकारे त्या उंदरींच्या मनामध्ये विचार आला आणि त्याप्रमाणे ती दुसऱ्या दिवशी त्याच्याजवळ तिच्या तोंडामध्ये एक सोन्याचं नाणं घेऊन गेली आणि म्हणाले, का रे बाबा, तू एवढे दगडं साफ करतो, दुसरीकडे नेतो, विकतो, तुला किती कष्ट पडत असेल. मग तो तिला कसं म्हणाला, उंदरीनबाई तुझ्या तोंडात सोन्याचं नाणं आहे, हे तो कुठून आणलं? हे म्हणे माझंच आहे, माझ्याजवळ असे पुष्कळ सोन्याचे नाणे आहे, मी तुला एक एक सोन्याचं नाणं आणून देईन की तुला तुझ्या जीवनामध्ये तुझे बायको मुलं सगळे सुखाने राहतील. तर मग बोधिसत्वाला तिचा सल्ला पटला. म्हणे ठीक आहे, आणत जा. मग मग त्याच्या बदल्यात काय करायचं म्हणे, त्याच्या बदल्यात काही करायचं नाही म्हणे, मला माझ्या पोटापुरता मला एवढा मांसाचा गोळा आणून द्यायचा आणि तू तुझ्या परिवाराला सुखी ठेव. त्याप्रमाणे बोधिसत्व काय करायचा की ते सोन्याचं नाणं ती रोज आणून द्यायची, तिला तिच्या पोटाला लागेल एवढा मांसाचा गोळा आणून द्यायचा आणि ते सुखाने राहायची. तर अशा प्रकारे बरेच दिवस गेले. तर हा प्रकार एका मुंगसाने पाहिला. मग त्या मुंगसाला वाटलं की असं काय करते, तर मग गेला तिच्या गुहेजवळ आणि म्हणे मी तुला आज ठार मारणार. म्हणे का रे बाबा, आणि तू म्हणे मला ठार मारून तुला काय भेटणार आहे? म्हणे मला एक दिवसाचं जेवण भेटलं बेस झालं म्हणे, मला एक दिवसाचं खायला भेटलं, मला कशाची गरज आहे म्हणे, दुसऱ्या दिवशी बघताय म्हणे. अशा प्रकारे त्या मुंगसाने तिला सल्ला दिला. आणि मग ते कशी म्हणाले, का रे आज माझं एक दिवस मांस खाशील, मग तुला जर असं रोजच मांस मिळालं तर मग तू काय करशील? कोण देणार आहे म्हणे मला रोज मांस? म्हणे मी देईन म्हणे तुला. म्हणे काय फसवते म्हणे तू, म्हणे तुझ्या बोलण्यावर मला शंका येते म्हणे, खोटं बोलते म्हणे तू. नाही म्हणे बाबा मी खोटं बोलत नाही, माझ्यावर विश्वास ठेव. काय विश्वास ठेवू तुझ्या तुझ्यावर मला शंका येते की तू मला फसवशील, पण म्हणे तू जरी गुहेत लपून बसली तरी हे माझे नख आहे ना म्हणे, या नखाने तुझी गुहा गुहा अशी उकरून काढेल, तुला बाहेर ओढेल आणि तुझे तुकडे तुकडे करेल आणि तुला खाईल. अशा प्रकारे त्या मुंगसाने तिला धमकी दिली. म्हणे मला घाबरू नको, मी तुला खरंच सांगते, आजच्या दिवस माझ्यावर विश्वास ठेव. मग म्हणे बरं, तू दुसरीकडे गेला, त्या दिवसाचं त्यानं जेवण मागून गेलं आणि दुसऱ्या दिवशी तिच्या दारी दुपारची हजर. मग तिनंही उंदरीनबाईने काय केलं की त्याच्या मांसाचा हिस्सा त्याला दिला, बाकीचा तिला ठेवलं. तर असा बरेच दिवस प्रकार चालला. तर त्या ही वार्ता दुसऱ्या मुंगसाला कळली, तो सुद्धा तशी धमकी देऊ लागला. तर म्हणे बाबा तू माझ्यातलं मांस घे जा, तू पण तुझी गुजरा. अशा प्रकारे चार मुंगसांनी तिला सतावलं. चार मुंगसांनी, एक गेला की दुसरा, दुसरा गेला की तिसरा. तर त्यांचं सांत्वन त्या चारही मुंगसांचं तिनं बरोबर केलं की बोधिसत्व जो मांसाचा गोळा आणायचे ती त्या चारही मुंगसांना देऊन द्यायची ना, ते आपली भुकेली राहायची आणि हे शेतामधले फळं गिळं खायची. मग ते काय झालं, मांस खाणं वेगळं असतं, फळं खाऊन खाऊन ती अशी अशक्त झाली, बोले नाशी झाली, निचपत पडून राहिली. मग एक दिवस बोधिसत्व म्हणाला, उंदरीनबाई तू का अशी अशक्त झाली, तुला मांस कमी होत आहे का? मग तिने सांगितलं, नाही म्हणे तात्या, ते काय आहे, ते चार मुंगसं मला अशी मारायची धमकी देतात म्हणे, म्हणून मी माझ्या वाट्याचं मांस न त्यांना देऊन देते म्हणे, आणि मी भुकेलीच राहते. असे शेत आपल्या अरण्यातले कणा काही फळं गिळं असलं ते खाते म्हणे. असं का म्हणे, थांब आता म्हणे, त्याची आता मी खोड मोडतो. मग बोधिसत्व आता पाथरवटच होता, मस्त असे मोठमोठे दगड साफ केले आणि त्या दगडांची गुहा बनवली आणि त्या दगडाच्या गुहेला असं काचेचं जाड काचेचं दालन बसवलं की ते त्या मुंगसांनी जरी ह्या लावलं असं. आणि मग आला तो मुंगूस नेहमीच्या सवयीप्रमाणे की बरं आपल्याला आता मांसाचा गोळा रोजच भेटतो. मग तो आला आणि त्यानं त्या दरवाजावर त्याचं ते मोहाडं ठोकलं. तो वर ते काय म्हणते, काय रे मूर्खा, आपली उंदरीन बाई जोर आला तिला. मग काय रे मूर्खा, काय म्हणे, काय तुला काय पाहिजे म्हणे, मला मूर्ख म्हणते का? मग तो संतापला. हा म्हणे, तुला मांस खायचा आहे तर तुझ्या पोरांना मारून टाक म्हणे आणि त्यांचं मांस खाय. मग तो जास्त संतापला. मग असं जास्त जोरात डोकं आपटलं त्या दगडावर की तो मृत्युमुखी पडला. अशा प्रकारे चारही मुंगूस आले, तिच्यावर संताप केला, रोष केला, राग केला, डोके त्या फाटकावर त्या काचेबरोबर आदळले आणि चारही मुंगूस मग मृत्युमुखी पडले. आणि मग तिची उंदरीनबाईची चांगली सुटका झाली. तर आपले बोधिसत्व म्हणायचे असे द दुसऱ्या शत्रूवर इतका विश्वास ठेवू नये अशा प्रकारची तिला सांगणी केली. आणि मग गुहेच्या दरवाजावर आदळून आदळून ते चारही मरून गेले. मग तेव्हापासून उंदरीनबाईची बोधिसत्वावर जास्तच मर्जी बसली, जास्तच विश्वास बसला आणि आपल्याजवळ जे काही सोन्याची नाणी होती ती सर्व त्यांनी बोधिसत्वाला देऊन दिली. अशा प्रकारे उंदरीन आणि बोधिसत्व आणि त्या सधन व्यापाराची गोष्ट अवश्य पहा, खूप सुंदर आहे आणि बोध घेण्यासारखी आहे. तर ही गोष्ट तुम्ही अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.